ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरीच्या विकासाबाबत पावसाळी अधिवेशनात प्रश्न मांडा. राधानगरी येथील शिष्टमंडळाचे मंत्री आबिटकर यांना निवेदन. राधानगरी शहर व परिसरातील विकास कामाबाबत चालू पावसाळी अधिवेशनात लोकप्रतिनिधी व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रश्न मांडावा याबाबतचं निवेदन राधानगरीच्या शिष्टमंडळामार्फत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना मुंबईत देण्यात आलं आहे.
या निवेदनात पिरळ पुलाचे रुंदीकरण व उंची वाढवण्यात यावी, काळमवाडी येथील धरण स्थळानजीक वृंदावन गार्डन पुनर्जीवन करावे, ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरंगुळा केंद्रासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, राधानगरी धरणाचे सात गेट व हत्ती महाल परिसराच्या विकासासाठी आवश्यक ते प्रयत्न करावेत, अशा विविध मागण्यांचं निवेदन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना देण्यात आलं. त्यांनी चालू पावसाळी अधिवेशनात वरील प्रश्न मांडावेत अशी शिष्टमंडळाच्या वतीनं मागणी केली. या शिष्टमंडळात सामाजिक कार्यकर्ते दीपक शेट्टी, अनिल बडदारे, राधानगरी तालुका शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख तानाजी चौगले, ॲडव्होकेट अभिजित उपरीकर, ग्रामपंचायत सदस्य संजय मुरगुडे, सचिन पालकर, प्रवीण मसूरकर, किशोर पाटील आदी हजर होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.